नमस्कार. The Goa Hindu असोसिएशनचो अना म्हांबरो पुरस्कारा खातीर म्हज्या नांवाचो विचार जालो म्हणून the Goa Hindu association आनी ताचे सगळे पदाधिकारी, अदीक सगळे समितीचे वांगडी तेंचे हांव उपकारी आसा, कारण म्हाका 2 पुरस्कार मेळ्ळे. एक अना म्हांबरो पुरस्कार आनी दुसरो अशा दिग्गज लोकांच्या समोर वांगडा बसपाचो हो दुसरो पुरस्कार. तुमकां सगळ्यांक नमळायेन नमन करून हो पुरस्कार प्रांजळपणान स्विकारता. आनी गोवा हिंदू असोसिएशन ही 106 वर्सां म्हणजे आमी कल्पना सुद्दां करपाक शकना इतलें कार्य आनी इतल्या ह्या येद्या व्हडल्या वर्सांच्या बिल्डपा खातीर लागलेली प्रत्येक ईट आनी ईट तेची साक्षीदार आसा, जेंच्यांनी आपलें तन मन धन म्हणटात तशें झिजोवन ही संस्था येदी व्हडली केल्या. आनी ह्या येद्या व्हडल्या संस्थेचो पुरस्कार आमकां दिवन खरेंच खुबूच उपकृत केला. हांव सगळ्यांक दिनवासता. लेखन हें म्हजे खातीर केन्ना मनोरंजनाचें साधन जावंक ना आनी खंयचे पुरस्कार मेळचे म्हणुनूय तशें बरोवंक ना, पुणून हांव हाडाचें कार्यकर्ते आनी सामाजीक काम करप हें म्हज्या रक्तान आसा. आमी समाजाचो घटक, म्हणजे आम्ही समाजाचा एक घटक आहोत आणि या समाजात सगळंच आलबेल आहे असं नाही आणि ते कुणीतरी नीट करायचं आहे आणि त्या कुणीतरीमध्ये मी एक आहे, ही भावना मला कायम लहानपणापासून आहे आणि ते कुणीतरी केलं पाहिजे आणि त्यात मी एक आहे, त्यामुळे पहिला वाटा खारीचा का असेना तो माझा असला पाहिजे. म्हणून सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला लेखणी दिली, पण आजही अशा कित्येक अशी कित्येक समूह आहेत, अशा कित्येक व्यक्ती आहेत, असे कित्येक गावं आहेत ज्यांच्या हातात अजूनही विद्या, मती, वित्त हे सगळं नाही आहे आणि त्यामुळे ते सगळे खचलेले आहेत. तर या वित्त, मती आणि मग खचलेल्या लोकांना हात देण्यासाठी जे हात पुढे येतात त्या हातांची प्रतिनिधी म्हणून का असेना, पण कायम मला असं हे काम करताना मी कातकरी समाजात काम करते. संवेदन केंद्र हे माझी संस्था आहे. कातकरी म्हणजे वानर मारे, म्हणजे माकड मारे म्हणतो ना, अगोदर ते माकड मारून खायचे आणि ते त्या लोकांमध्ये काम करत असताना आज असं दिसतं की 17 वर्षांच्या मुलीला आपण जर असं इमॅजिन केलं तर आपण काय कल्पना करू की 17 वर्षांची मुलगी युनिफॉर्म घालून बॅग लावून आपल्या शाळेला जात आहे, हायर सेकंडरीला, बरोबर? असं आपण इमॅजिन म्हणजे असंच आपल्याला दिसतं आहे आपल्या नागरी समाजात. पण कातकरी समाजात जर आपण 17 वर्षाच्या काय 13 वर्षाच्या मुलीलासुद्धा बघितलं तर तिच्या हातात एक बाळ असेल, तिच्या खाकेवर एक बाळ असेल आणि ती 5 महिन्याची प्रेग्नंट असेल आणि ती तीनही व्यक्ती ह्या कुपोषित असणार आहेत.
तर अशा अशा समाजाला बघितल्यानंतर असं खूपच आतमध्ये हे म्हणजे हलले मी की काय हे आहे असं म्हणून. आणि मग त्यांच्या जीवनात काहीतरी एक पणती आपण का होईना पण पेटवायचा प्रयत्न करायला पाहिजे म्हणून शिक्षणाचं काम आम्ही हातात घेतलं आणि त्यासाठी गेली 6 वर्ष आम्ही नित्यनेमाने या कम्युनिटी म्हणजे या समाजाबरोबर काम करतो आहोत. आणि तेव्हा बहुतेकदा सामाजिक काम करणाऱ्या लोकांना माहिती आहे की बहुतेकदा आपल्याला निराशाच जास्त येते, आपण हतबल होतो, एवढं काम करूनही आपल्याला काही हवं तो रिझल्ट मिळत नाही आहे. तर ती पहिलीच पिढी आहे शिक्षणाची, शिक्षण ग्रहण करण्याची, आणि ते काय ऐकत नाहीत, एका जागेवर बसत नाहीत, कारण ती भटके विमुक्त समाज, त्यामुळे 2-3 तास एका जागी आज 6 वर्षानंतर ते बसतात, हेच आमचं आम्ही हे समजतो की कामाची पावती आहे की एका तासात बसतात ते 1 तास. आणि मग त्या 1 तास बसणं हीच आमची प्रगती आम्ही समजतो. आणि तेव्हा ते अ पण काढत नाहीत, अंक पण म्हणत नाहीत, मग निराशा येते, हतबलता येते, परत सगळं बॅक टू पॅव्हेलियन सुरू करावं लागतं. मग ते ऊस मारायला जातात, मग ते परत येतात तेव्हा काहीच त्यांच्या लक्षात राहिलेलं नसतं, मग अशी निराशा येते. आणि या हतबलतेचं काय करावं म्हणून मी लेखणी हातात घेतली आणि हे सगळं लिहायला लागले आणि ते लोकांना आवडायला लागलं, मलाही खूप बरं वाटायला लागलं आणि लोकं मदतही करायला लागली की हे असं आहे असं म्हणून. आणि काम करणारी लोकं आहेत तर देणाऱ्यांचे हात हजारो असतात आणि देणाऱ्याने देत जावे त्याप्रमाणे लोकं देतात आणि आम्ही हे काम करत राहतो. आणि तेव्हा काम करून त्याच्यानंतर जे आपण लेखन करतो ते मला वाटतं कुठेही आपल्याला म्हणजे चंद्र ताऱ्यांच्या गोष्टी मला येत नाहीत, फक्त मी माणसांच्या गोष्टी लिहिते आणि त्यामुळे त्या आपल्या अवतीभोवती आपल्याला दृष्टीस पडतात आणि त्यामुळे लोकांना भावतात आणि त्यामुळे लोकच मला प्रोत्साहित करतात की ते तू लिही म्हणून. आज मला कायम असं वाटतं की अन्वेषाने पण म्हटलं आहे की आपण मोग हांवें तुमकां गोंयांच्यान हाडला म्हणून, आणि हा मोगच आपल्याला पुढे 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 घेऊन जायचा आहे. कारण कुठेही कुठल्याही युद्धात बघा, कुठल्याही आणीबाणीत बघा, कुठल्याही विषमतेत बघा, कुठल्याही वर्ग वर्ण संघर्षात बघा, पिचणारी पहिली ती बाईच असते. त्यामुळे विधवा प्रश्न हाही आम्ही घेऊन पुढे जात आहोत. कारण पाणी नळाला नाही तरीही, लाईट नाही तरीही पिचणारी बाईच असते. कारण बाई म्हणूनही दुसऱ्याच्या चपलेत पाय घालून आपण व्यक्त होणं असंही थोडं लेखन झालेलं आहे. आणि ते घोटयेतले इंगळे ह्याच्यात आहे, म्हणजे घोटयेतले इंगळे म्हणजे ओटीतला विस्तव असं, आणि ते वेगवेगळे आहेत. त्यामुळे हा संघर्षच आहे. कारण चांगले फुलांवरती चालणारा प्रवास कमीच आहे आणि इंगळ्यावरती विस्तवावरती चालणारा प्रवास जास्त आहे. त्यामुळे त्या लेखणीतून व्यक्त होणं, कारण मला कायम असं वाटतं की शब्द हे फक्त व्यक्त होण्याचं साधन नाही तर ते शस्त्र आहेत. आज नाही तर उद्या, तुम्ही आज जे पेराल ते उद्या उगवेलच, आणि उद्या उगवलं आणि आज तुम्ही पेरलं नाही तर मात्र मला वाटतं पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. त्यामुळे आज पेरणं गरजेचं आहे, ते रुजो न रुजो, आज नाही तर उद्या ते कधीतरी फळणार आहे, फुलणार आहे.
आज आपण बघतो आहोत की दिवाळीतही म्हणजे सगळ्यात ह्याला आपण प्रेम दिलं पाहिजे आणि प्रेम घेतलं पाहिजे. हे प्रेम हेच शाश्वत आहे असं मला वाटतं. आणि एकमेकांना आपण आज घृणा किंवा द्वेष हा संपवून, ही भावना संपवून प्रेमाची भावना कशी जास्त उभी राहील ते आपण बघितलं पाहिजे आणि त्याच्यासाठी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. हा समाज न्याय, समता आणि बंधुता आणि करुणेने भरला पाहिजे आणि हे सगळं आदर्श नसून ते वास्तवात आलं पाहिजे असंही मला वाटतं. आज दिवाळीतही आपण बघतो आहोत की आज दिवाळीत खूप लोक होळी खेळताना दिसत आहेत. खूप पणत्यावरतीही आपली राजकीय किंवा आपली आपली पोळी भाजताना लोक दिसत आहेत आपल्याला. तर आपण लेखक म्हणून काय करणार आहोत की प्राणवायू म्हणजे त्या सरणावरती जे लोक आहेत त्यांचे साहित्य आपण विकणार आहोत की ह्या सगळ्या समाजात ह्याच्यात आपण प्राणवायू फुंकणार आहोत? हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, प्रत्येकाने तो घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे. आपल्या अवतीभोवती अडलेली, नडलेली, पिचलेली जी माणसं आहेत त्यांना एक हात देऊया आणि एक साथ देऊया, एक पाऊल समाजासाठी टाकूया आणि आपल्या स्वतःसाठीही. धन्यवाद.